आता पुंडे साहेबांनी जे हे केलं ते पुंडे साहेबाच्या मनामध्ये आम्ही इंगोले साहेबांना, आम्ही सीतानगर साहेबाला जे दुःख आहे, काळजी जे आहे, त्या कुटुंबापेक्षा आम्हाला दोघांना जास्त काळजी. आज गेलं नाही काय, हैदराबादला गेलं नाही, कुठं दाखवलं, आजचा काय रिपोर्ट आहे, पुन्हा काय काय झालं, हे किंवा प्रत्येक त्यांनी ज्या ज्यावेळी बिमार पडले त्या त्यावेळी सुद्धा आम्हाला त्यांच्या कुटुंबापेक्षा त्यांच्यापेक्षा आम्ही दोघं पुढे होऊन त्यांचं मार्गदर्शन किंवा पुढे जाण्यासाठी सल्ला देतो. तर हे त्यांचं दुःख म्हणजे आमचं दुःख हे समजून आम्ही हे करतो. त्याच्यासाठी काही समर्पण त्याग लागते, म्हणून हे मित्र टेकतात. म्हणजे प्रत्येकाचं त्यांचं दुःख म्हणजे आपलं दुःख हे समजून जे चालतात, निश्चितच त्या मित्रत्वाला गोडी येते किंवा मित्र ते टिकून राहते. जास्त आता कुटुंबाबद्दल.